संगमनेर तालुक्याच्या सहकाराचे जनक सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांची 102वी जयंती आज संगमनेर तालुक्यातील अंभोरे येथील मल्हारराव होळकर विद्यालयात उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी कार्यक्रमाच्या सुरुवातीस स्थानिक स्कूल कमिटीचे चेअरमॅन सहादू खेमनर, ग्रामपंचायत उपसरपंच किसन खेमनर, अंभोरे विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे चेअरमॅन रावजी खेमनर यांच्या हस्ते स्वामी विवेकानंद, सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात, राजमाता जिजाऊ भोसले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांनी आयुष्यभर आपल्या तत्वांची जपवणूक केली आहे. सामान्य माणसाच्या जीवनात आनंद निर्माण करण्याकरिता सहकाराच्या माध्यमातून विविध संस्थांची उभारणी केली. साखर कारखान्यातील पारदर्शक कारभार तसेच इतर सहकारी संस्थांमध्ये काटकसर, पारदर्शकता, शिस्त रुजवली. याचबरोबर राजकारण हे सत्तेसाठी नाही तर समाजाच्या विकासासाठी असते हा कानमंत्र सर्वांना दिला असल्याचं यावेळी उपस्थित मान्यवरांनी सांगितले. या कार्यक्रमास लहानू खेमनर, म्हसू खेमनर, सोपान खेमनर, भाऊसाहेब खेमनर, सुभाष हाळनर यांसह विद्यालयाचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवतेज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अमोल वाघमोडे, संगमनेर.